नमस्कार. देशात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र असा बुलंद राजकीय नारा दिला गेला आणि दोन हजार चौदामध्ये देशात आणि राज्यामध्ये सत्तांतर घडले. राज्यामध्ये एक आश्वासक चेहरा म्हणून निष्कलंक आणि सोज्वळ असे एक राजकारणामधली प्रतिमा देवेंद्र फडणवीसांची असल्याकारणानं त्यांच्याकडे राज्याची सूत्रे आली आणि लोकांनीही निष्कलंक आणि राजकारणामध्ये एक विवेकी, एक बुद्धिमान राजकीय व्यक्तिमत्व, एक विकास अभिमुख नेतृत्व म्हणून लोकांनी देवेंद्र फडणवीसांना पसंती दिली. पण देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या वाट्याला आलेलं जी काही संधी होती त्या संधीचं खरंच सोनं केलं का? का ती संधी त्यांच्या हातून त्यांच्या कर्मामुळे निसटली गेली आहे? राजकारणी म्हणून त्यांनी जे काही नवीन पायंडे या राज्यामध्ये पाडले यामुळे राज्यातील राजकारणाचा पोत घसरला आहे का? या गोष्टीचा नक्कीच आपल्याला विचार करावा लागेल. राज्यातील राजकारणामध्ये दोन हजार चौदापर्यंत राजकीय क्षेत्रामध्ये म्हणजे प्रमुख स्थानी देवेंद्र फडणवीस येईपर्यंत राजकारणामध्ये सुडाची, द्वेषाची, अहंकाराची भावना, व्यक्तिगत सुडाची भावना कमी प्रमाणात होती हे पहिल्यांदा आपल्याला मान्य करावं लागेल. मी पुन्हा येईन म्हणालो आणि पुन्हा परत येऊ शकलो नाही या ईर्ष्येपोटी, या अहंकारापोटी दुसरे पक्ष, समग्र पक्षच फोडून स्वतःच्या पक्षाच्या वळचणीला आणले, याला पराक्रम म्हटलं गेलं. आणि या म्हणजे या गोष्टीचं त्यांनी मी रात्रीच्या वेळी कसा रात्री बेरात्री वेगळ्या वेशामध्ये फिरत होतो म्हणून त्यांनी अतिशय त्या गोष्टीचं उघडपणे समर्थन केलं. म्हणजे इतरांचे पक्ष फोडून घेणे, इतरांच्या लोकांना आयात करणे हा एक पायंडा देवेंद्र फडणवीसांनी पाडला, याचं श्रेय सर्वात जास्त देवेंद्रजींना जातं. दुसरी गोष्ट म्हणजे संघ आणि भाजपा यांची संस्कृती काय आहे?
प्रवीण पोटे अमरावतीचे आमदार आहेत, ते म्हणतात की भाजपाची संस्कृती इतरांना शिव्या देणं किंवा इतरांचं चारित्र्य हनन करणं हे भाजपाच्या कार्यकर्त्याचं किंवा भाजपाची संस्कृती नाही आणि ते कार्यकर्त्याचं काम नाही. त्यांनी नगरसेवक निवडून आणावेत, त्यांनी विधानसभा निवडून आणाव्यात, पण देवेंद्रजींनी इतरांना राजकीय प्रतिस्पर्ध्यांना शिव्या देण्यासाठी, त्यांचं चारित्र्य हनन करण्यासाठी काही माणसं पोसली आहेत असं कोण म्हणालं तर ते भाजपचे आमदार म्हणाले. म्हणजे त्यांचा रोख कदाचित नवनीत राणा असतील, ज्या अट्टहासाने मातोश्री समोरच मला हनुमान चालिसा म्हणायची म्हणून हट्टाला पेटून उठलेल्या नवनीत राणा असतील, किंवा शरद पवारांना अतिशय खालच्या पातळीवर जाऊन त्यांच्यावर टीका करणाऱ्या, त्यांचे चारित्र्यहनन करणारे पडळकर असतील, किंवा नारायण राणेंचे चिरंजीव ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांच्यावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात, किंवा दरेकर असतील, लाड असतील, या मंडळीकडे तरी नक्कीच यांचा, या प्रवीण पोटेजींचा रोख किंवा दिशानिर्देश त्यांनी यांच्याकडे तर केला नाही ना, किंवा ही भाजपची संस्कृती नाही असा भाजपतून आवाज उठतोय. म्हणजे हा नक्कीच नवीन पायंडा देवेंद्रजींनी पाडलेला आहे आणि आता ती राजकारणामध्ये सुडाची व्यक्तिगत अहंकाराची एक रीतच होऊन गेली आहे की काय, याचाही विचार राज्यातील नागरिकांनी करणं अत्यंत गरजेचं आहे. भाजपा म्हणजे चाल, चरित्र, चेहरा असलेला पक्ष, निष्ठावंताचा पक्ष आणि संघामध्ये कार्यकर्ता घडवला जातो आणि तो कार्यकर्ता एक राज्यामध्ये भाजपाच्या या पक्षाचा एक नेतृत्व म्हणून भाजपामध्ये येतो. ती परंपरा खंडित करण्याचं किंवा भाजपला काँग्रेस युक्त करण्याचं, भ्रष्टाचारी युक्त करण्याचं कार्य कुणी केलं असेल तर देवेंद्र फडणवीसांनी केलं आहे आणि हे दोन हजार चौदा नंतरच जास्त प्रमाणात घडलंय, हे सुद्धा कुणाला नाकारता येणं शक्य आहे का? कारण जेवढे भ्रष्टाचारी आहेत ते सगळे आज कुठे आहेत तर भाजपामध्ये त्यांचा वावर दिसतोय. म्हणजे बघा, अजित पवारांना चक्की पिसिंग म्हणणं असेल, त्यांच्या विरोधामध्ये सत्तर हजार कोटीचा साक्षात नरेंद्र मोदीजींनी केलेला आरोप आणि देवेंद्रजींनी तर अक्षरशः बैलगाड्या भरून आयुक्तालयावर औरंगाबादचा मोर्चा, छत सॉरी छत्रपती संभाजीनगर इथे काढलेला मोर्चा अनेकांना आठवत असेल. म्हणजे हा जो भ्रष्टाचारांना जवळ करण्याचा, सत्तेसाठी काही पण करण्याची जी वृत्ती आहे, नितीन गडकरी जे म्हणतात ना की आता सत्तेसाठी काही पण जे आहे ना त्याचा वीट आलाय, नको वाटतंय, कधी कधी वाटतं हे राजकारण सोडून द्यावं, कारण समाजकारण संपलंय, केवळ सत्तेसाठी वाटेल ते किंमत मोजण्याची जी वृत्ती आहे ती देवेंद्र फडणवीसांनी जास्त प्रमाणामध्ये आणलेली आहे असं गडकरींनी सांगितलं तर नाही ना.
बघा ना, किंवा मोहन भागवतजी अहंकारी किंवा देवा काही सुपरमॅन आहेत, त्यांना देवापेक्षा मोठं व्हायचं आहे, अहंकारी आहेत, किंवा मणिपूर जळत होतं त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, किंवा राजकीय शत्रुत्वांना ते म्हटले की ते राजकीय शत्रू नाही, त्यांना एखाद्या वेळेस त्यांना प्रतिस्पर्धी म्हणू शकता, विरोधी पक्ष का म्हणावं, प्रतिपक्ष म्हणा त्यांना, असं म्हण म्हटलं गेलं. म्हणजे हा रोख नेमका कुणाकडे होता? म्हणजे काँग्रेसयुक्त भाजपा बनवली एवढंच कशाला. आता आपण म्हणतो की राज्यघटनेला राज या राहुल गांधींनी एका राज्यघटनेची लाल घटना पुस्तक घेऊन त्यांनी प्रचार केला. खरंच राज्यघटना आपली धोक्यात आहे का? मग जर घटना धोक्यात आहे की नाही हे कसं ओळखायचं? तर आता एकच गोष्ट, हे ओळखण्याचं एकच कारण बघा, एकच गोष्टी आहे की देवेंद्र फडणवीसांवरती श्याम मानव यांनी केलेले आरोप, कोणते आरोप केले त्यांनी? जर त्यांनी हे पहिला आरोप केला की उद्धव ठाकरे यांनी खंडणी मागितली, पैसे मागितले म्हणून ॲफिडेविट करून द्या, असं अनिल देशमुखांवरती दबाव आणला. जर तुम्हाला तुरुंगात जायचं नसेल तर उद्धव ठाकरेंच्या विरोधात ॲफिडेविट करून द्या. दुसरं त्यांनी एक ॲफिडेविट करून मागितलं ते म्हणजे आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियन यांचा छळ केला आणि तिचा खून केला, असं एक ॲफिडेविट लिहून द्या, असाही श्याम मानवांनी दुसरा आरोप केला. तिसरा आरोप असा होता की परब यांनी जी काही अवैध कामं केली आहेत त्या संदर्भात तुम्ही ॲफिडेविट करून द्या. आणि चौथा जो होता तर तो होता म्हणजे अजित पवार यांनी पार्थ पवार तिथे उपस्थित असताना गुटखा विकणाऱ्या कंपन्याकडून किंवा त्या लोकांकडनं खंडणी मागितली गेली असं एक ॲफिडेविट करून द्या. श्याम मानव म्हणतात की हे जे चारही आरोप श्याम मानवनी केले, पण श्याम मानव हे सांगायला विसरत नाहीत की अनिल देशमुख यांनी तुरुंगात जाणं पसंत केलं, तेरा महिने त्यांनी तुरुंगवास भोगला, पण त्यांनी खोट्या गोष्टी केल्या नाही. मग श्याम मानवनी केलेले आरोप जर राज्यघटनेला का धोका नसेल, जे न्याय घटनायुक्त दत्त न्याय अनिल देशमुखांना लागला, ज्या तत्परतेनं ईडी कारवाई झाली, संजय राऊतांवर कारवाई झाली, तेच कारवाई तात्काळ किंवा तपास किंवा शोध देवेंद्र फडणवीसांची चौकशी होऊ शकते काय? जर ती झाली तर आपल्याला असं म्हणता येईल की नक्कीच आणखी आपण न्याय्य पद्धतीने चाललो आहोत. मग घटना जिवंत आहे, पुढे काही तिला धोका नाही असं जर वाटत असेल तर जो न्याय देवेंद्र फडणवीसांना लागणार आहे तोच न्याय छगन भुजबळ असतील, तोच न्याय अनिल देशमुख असतील, तोच न्याय आपले अनिल देशमुख यांना लागायला हवा होता. आणि तोच जर त्यांना लागणार नसेल तर कुठंतरी आपण न्यायाचं राज्य आहे असं आपल्याला कसं म्हणता येईल? मग लोकांना आता देवेंद्रची चौकशी होणार की नाही होणार यावरून नक्कीच कळेल आणि हा निष्कर्ष की खरंच न्याय मिळेल का, देवेंद्रजीची चौकशी होईल का, याचं उत्तर किंवा तर्क करण्याचं काम तुम्हा सर्वांवर सोपवतो. धन्यवाद.